तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्व? मजेत ना? किती छान रेडी झाली आहे. हॅपी चिल्ड्रन्स डे मुलांनो.
Thank you.
चला, स्कूलमध्ये जायची वेळ झाली. चला निघूया. चला चला मिठू, चल लवकर. चल दर्शन. वॉटर बॉटल टाकली आहे, हँकी घेतली आहे. चल. चला, मुलं शाळेत गेलेली आहेत. किचनमध्ये अंधार झाला आहे, लाईट गेली आहे आणि आता मला मग आपल्याला ऑनलाईन रिचार्ज करावा लागतो आणि आपल्याला काही रिचार्ज कोड मिळतो. इथे आपण आतमध्ये जाऊया. हे बघा रूम, इथे सगळे असे मीटर्स लावले आहेत. प्रत्येक फ्लॅटच्या नावाने असे मीटर्स दिले आहेत. तर आपल्याला आपला कोड इथे प्रेस करायचा असतो आणि आपलं रिचार्ज डन होतं. चला, रिचार्ज डन. आता आपली लाईट आली असेल, आता घरी जाऊया.
हॅलो मित्रांनो, हे बघा, मुलं तर गेली स्कूलमध्ये, माझं इलेक्ट्रिक रिचार्ज पण झालं आहे आणि आता मी म्हटलं बसली आता थोडा वेळ, कारण मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. तर हे इकडे तिकडे धावाधाव झाली माझी आणि आता मी रिलॅक्स होऊन बसली. मी माझ्यासाठी बनवली आहे मस्त पोहे आणि आता ॲपल खाते. त्याच्यावर असा पोह्यावर निंबू पिळणार आहे मस्त. आणि आता TV बघत बघत मी माझा नाश्ता करणार आहे. आता वाजले आहे 12:30. मला झोप येत आहे. कामं झाली आहेत, पण लंच बाकी आहे अजून. बघूया काय करायचं, कारण मी आज सकाळी 4 वाजेपासून उठून एडिटिंग केली, मग मुलांचा टिफिन केला, मग बाकीचे कामं. कामवाली पण गेली आहे, तर आता मला झोपायला पाहिजे, कारण स्वतःसाठी स्वतःला आराम देणं जरुरी आहे. हे मित्रांनो, मी आता उठली आहे आणि मला थोडं फ्रेश वाटत आहे. झोप झाली तर. तर आता मी बघते मुलांसाठी काय बनवायचं आहे. आता स्कूलमधून येतीलच मुलं, तर चला. हॅलो.
हॅलो.
हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हॅलो. अजून काय केलं?
आज मी खाल्ला.
The champion of dancing.
movie पण बघितली.
Saanvi, कोणती मूवी बघितली तुम्ही?
The karate kid.
ओ, ती आपण बघितली ती का?
नाही, आम्ही कुंफू हसल बघितली.
हो, बस मजा केली आज फक्त?
हो.
काही अभ्यास नाही?
नाही.
माझ्यासाठी चॉकलेट्स वगैरे आहे? आहे आहे, मी तर असंच म्हटलं होतं. तू खरंच आणले का चॉकलेट्स? ओ वाव, खरंच चॉकलेट आणलं. Thank you, thank you, thank you, thank you for chocolate. चॉकलेटसाठी thank you. ओ, इथे किटकॅट आहे. वाव, हे तर माझं फेवरेट आहे.
किटकॅट खाओ, खुश जा.
<laughs> ते मेलोडी असते.
मेलोडी असते, सॉरी.
खा परत.
Break, have a break, have a KitKat.
हो.
Have a break, have a KitKat. आता मी खाईल.
नाही, मी खाल्ले.
सांग, काय काय मजा केली आज स्कूलमध्ये?
आम्ही डान्स केला, मॅमनी डान्स केला.
आणखी? बस डान्स केला, डान्स केला, बस मजा केली.
खाल्लं चिप्स.
कोणी आणले होते?
आणले होते श्रेयांशी, प्रियांशीने नाही आणले होते. मी आता नाही जेवण, मी काही जास्तच खाल्लं, माझं पोट भरलं.
ठुसून आली आहे तू?
हो.
किती ठुसलाय?
खूपच जास्तच.
ओके, ठीक आहे. ही आमची मिठी, आलिशान मिठी बघा, सोफ्यावर झोपल्या झोपल्या शूज काढत आहे. चला मित्रांनो, मुलं तर जेवत नाही आहे, भरपूर खाऊन आले आहे स्कूलमधून. चल, मीच जेवण करते. पत्ताकोबीची भाजी आणि पोळी. एवढ्या मेहनतनी मी सकाळी उठून पास्ता बनवला आणि ह्या ह्या माझ्या मुलांनी पास्ता नाही खाल्ला. चल खा पास्ता.
खात आहे.
खरंच खात आहे?
हो.
झोपल्या झोपल्या? सरळ बस. यांचा पास्ता यांनाच खावं लागेल. मिठी, घे.
आता नाही, नंतर.
स्वतःचा पास्ता स्वतःच खावं लागेल. खा, बसल्या बसल्या खा, TV बघता बघता खाऊन होते. ठीक आहे, पाणी पी थोडं, मग तुला बरं वाटेल.
ओके.
मिठीची फ्रेंड आली आहे आणि ती आता खेळायला जात आहे. Okay, bye.
Bye. Where's my shuttlecock? Shuttlecock, I have shuttlecock. You have it? Okay. Without feather. Yeah, without feather. Bye.
Bye. Hello Mithi. Badminton. और काव्या नहीं खेल रही? काव्या और ज्योतिमा, तुम लोग? आज क्लब हाऊसमध्ये कुणाचा तरी बर्थडे आहे वाटतं. डेकोरेशन बघा किती छान आहे.
तर आज आम्ही इथे खात आहोत Ghugni Fuchka.
कैसे पर डे?
देखो देखो, ये तो नॉर्मली है यार.
मैं, हाँ, मैं घर से पिक कर लेना, हाँ?
पाणीपुरी ठुसत आहे मिठी. Happy Children's Day. Day. तर मित्रांनो, आम्ही पाणीपुरी खाऊन घरी आलेलो आहोत. आता वाजले आहे 7:30. तर बघू आता काय करायचं आहे. आता काही काम नाही आहे, दुपारचं जेवण आहे, जे की मुलांनी खाल्लं नाही, तर तेच त्यांना द्यायचं आहे. चला.
माझं पोट भरलंय.
तू आज दुपारी पण नाही जेवली, आता पण नाही जेवली.
हो.
का बरं असं करता तुम्ही लोक? मी एकटीच जेवू का? तर हे मित्रांनो, चला तर मग परत भेटूया. हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye.